Hello, hi friends, welcome to new blog. आणि बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग करते, कारण काय ना काय कारणामुळे मला जमतच नाही आहे. आणि मध्ये सलोनमध्ये पण बऱ्याच अपॉइंटमेंट्स होत्या, त्याच्यामुळे काही जमत नव्हतं. तर आत्ता जरा फ्री झाली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, माझ्या जावेला मस्त छोटी बेबी गर्ल झाली आहे. तर तिला आज पाच दिवस पूर्ण झाले, तर आज तिची पाचवी आहे. तर आता आम्ही चाललो आहे, नानी तर पुढे गेल्यात आणि मी पण रेडी झाली आहे, मस्त साडी घातली आहे. आणि आरुष, हॅलो का आरुष पण ट्युशनवरून आला आहे, त्याच्यासाठीच मी थांबलेली, तर तो पण आला आहे. तर आता आम्ही जातो तिथे. तर तुम्हाला मी तिथे शूट केला तर तुम्हाला नक्की दाखवेन. आणि चला, स्टे ट्यून, ready to go. तर चला आम्ही आता जातो. स्कूटीच काढते मी, काय माहिती चालू होते की नाही, कारण आता थंडी आहे ना, तर सकाळची नाही चालू केली ना तर किक मारावी लागते. तर चला बघू, स्ट्रगल करायला लागतंय का. चल, जरींना बोलवलं.
आता तुम्ही लक्ष ठेवा.
बांधायचं आहे ना वहिनी?
हा एक कोमल फोटो काढून तो सगळं.
व्हिडिओ आहे डायरेक्ट.
हा. ते काजळाचं पण काहीतरी करायचं ना.
हॅलो करा, हॅलो.
हॅलो, हाय. तुमचे दिवे दाखव.
हे आमच्या मोठ्या जाऊबाई, या त्याच्यानंतरच्या, या त्याच्यानंतरच्या.
तीन नंबर, या पाच नंबर.
हा मनीषा ताई, मनीषा ताईला कोण ओळखणारच नाही.
नको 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 नको.
नाही,
हिच्या वेळेस कुंकूच वापर.
चांगलं दिसतंय, मस्त दिसतंय.
नाही, कुंकू पण आणि काजळाचे पण पानं केली.
ते पानं यांना लावते.
ते पानांना लावतात ना तुम्ही.
एक मिनिट. या पानांना लावते.
मानस मानस मानस
अवतारच झाला.
चालू ठेवलंय का?
मग तिकडे तिकडे पिणार आहे ना.
मुलगी नाही मुलगा नाही, आपल्यालाच करायचंय, आपल्यालाच खायचंय,
आहे ना तिथे ताई.
दोघं सेम आहेत आपल्यासाठी.
एवढंच आपण समजून चालायचं बस. आपलं आपलं करून कर्तव्य करायचं, झालं का?
तो किती वर्षाचा झाला मुलगा?
आता दोन वर्ष पुढच्या महिन्यात.
दिव्यांची वाती थोडं छोटं करायला तयार.
हम्म, लय काळ हे होतं.
हा. नाही नाही, मी नाही, तुम्ही होत नसेल तर माहित नाही मला.
मी त्याच्या खाली सांगितली तर हा चारी असं
पायाला असं केलंय.
म्हणजे आत्ता आपण हे काय बोलतो, अलता लावतो तसं.
थोडस ओलं करून खूप ते
सांगून ठेवलंय का?
मार्गशी सोडायला आली मी ताईंकडे, माहिती
यांना आम्ही वाशिंदवरून बोलवलंय
मार्गशी सोडायला खास.
कामं करायला. येत नाही कधी, गायब असतात. वॉन्टेड आहेत, वॉन्टेड.
गरम झालं ना तिला. तिला अशी सवय लाव, पाचला असं कर आणि लगेच ठेवून दे. हा, मग तिला हाताची सवय लागेल, ती अशीच करल.
ह्यांनी यांना विचारा कशी सवय लावली आहे. भाऊजीनं पार कामाला लावून टाकले.
हा नाही, अशी सवय लाव.
जेव्हा फोन करा भाऊजी शिवांशी खांद्यावर.
आता माझ्याकडे पाच महिन्याचं बाळ आहे ना, आम्ही तसंच करतो. पाच तो ठेवून देतो, झोपत पण नाही.
नितेश बोलतो, नितेश बोलतो फुल ड्युटी लावून ठेव.
नाही पिशवी
या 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 पाहुण्या या या, तुमचं शंभर वर्ष आयुष्य बाबा. हे बघा शंभर वर्ष आयुष्य.
बाबू कोपऱ्यात जाऊ दे ना, कोपऱ्यात कोपऱ्यात जा.
ए आरुष, आरुष ते सगळं उचल, उचल सगळं उचल.
अरे बाळ उठले ग, बाळ उठले, टाका माका उठले.
म- मयुरी साडीवरती
उठलं का?
काका आलेत ना.
उठ उठला उठली उठली.
त्यांच्या चेअर लावून एक एक निर्वी ठेवून द्या आणि आता तिथे.
उठली उठली उठली. बाबू उठला, बाबू हसते ग
आरुष ते घे उचलून बाबू.
आरुष सगळं उचल.
तू, हसते. हा.
आणि बाहेरचा एक स्टूल आहे तो पण आहे.
गप्पा मारायला लागता.
हॅलो, ओळखतो का? ओळख आहे, ओळख आहे का?
काय
पप्पा आणि पप्पाच्या पोराला दो शंभर वर्ष आयुष्य बाबा.
काय
आत्ताच नाव काढलं लगेच समोरच.
काय काय पाय धुवा, पाय धुवा. बाथरूम मध्ये जावा. नाही तरी पण धुवायचे.
आंघोळ करा.
काकी बसा ना.
बस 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 बस.
याच्यानेच
किती असं एवढंच लावू ना छोटस,
हा कपाळाला
नाही असं लाव ना, असं
जास्त बारीक
पूर्ण पूर्ण पूर्ण.
बारीक नाही लावायचं, ते काय आपल्याला डान्सला नाही जायचं.
अशी एवढी पट्टी देते फक्त.
त्या मुक्ताचं का कोणाचं तरी असंच
बाबा
तसंच लावायचं असं, मला पण तसंच लावलेलं.
नाही नाही नाही, मला जसं
मला पण लावलं होतं
पाच
तुझे
लास्ट मी छोटं
ना तेव्हा असं असं
मला एक पट्टी दिलेली.
लावलं छोटं.
नख काढ तिची.
हा ना
ग नख वाढले, लागेल तिलाच लागेल.
नख वाढली, वाढली नाही, वाढवूनच आली आहे ती पोटातून.
नाही लागेल तिला म्हणून, दुसरं काय
तिने एक्स्ट्रा क्लोज घेतले मग वाढूनच आली ती डायरेक्ट.
हे बस असं एवढंच बस होईल.
कोमल काकीकडे
एवढंच.
नाही ग, लाव ना.
जाऊन कलर नेल पेंट लावूनच येतात.
हो नेलपेंटला
पूर्ण कसं बघ
हा आणि डार्क कर.
थोडा इथून इथपर्यंत असं बस झालं, एक लाईनच बस झालं.
हा हा
मला तर असं लावलेलं पूर्ण.
हा म्हणून तेच जाड लेअर कर जराशी.
जाऊ दे आता. नाही ग.
अरे म्हणजे थिक लावा, थिक
हा हा असू दे, नको होऊ दे, पण थोडं त्याच्यानंतर आपण कुंकू लावू.
हा नाही, ते हे नाही होते, स्ट्रेट नाही होते ते, जाड आहे ना ते त्याच्यामुळे.
असं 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 असं
हे आणा काय तांदूळ.
बाबू छोटे छोटे बाबू आहे.
तांदूळ लाव जरा.
हे बघ जेवढं मी खे खेचते ना
खेचू नका. हा असं करा, तेच बोलतो.
हे सगळं मयुरीने माझ्या टायमाला केलेलं.
हम्म हा
हा
काय?
शिवांच्या टायमाला मयुरीने केलेलं.
मीच होती, तू नव्हती आणि सेकंडला ते
मी नव्हती. हा मी नव्हती.
एकदम मोठे होते.
वाक थोडी. हम्म.
अंबाबाई सावधो.
इकडे कर.
रानू, ए राणी, ए राणी, उचकी लागली ती आता पाहिजे.
असं हलवा डोकं म्हणजे जे हा
वाढले तर
उचकी लागली.
खाली लावायचं ना टिकलीचं.
ओटी कुंभ कोमल वर तिला तिथे करू दे बाळ, बत्तीचा टाइम झाला तेव्हाच करायचं.
मग त्याच्यावर
हे वाशिनवाले खूप हळूहळू करतात बाबा.
सवय सवय नाही का?
दोन गाड्या बदलतात ना म्हणून.
स्पेशल रिक्षा करून येते मी.
ओला ओलावाले आहेत ते.
तुला जायला
ओ ओलावाले आहेत ते.
तुझं गेली का इकडे?
तुम्हाला नाही.
बाजूला ठेवा.
ओटी भरली असं दाखव.
सगळे दिवे तिथंच आहेत.
हा, पटकन लागेल कोणाच्या ड्रेस.
मला वाटतंय आम्ही बाजूला करते.
नको नको, राहू दे काकी, आता नको.
नाही, तिला गडबड.
नको.
एक ठेव बाजूला. हा ठेव इकडे, पुढे ठेव.
काकी दिवे सगळे जवळ ठेव ना, बाळाला पण ठेवायचंय ते पण, तो पण दिवा ठेव.
असं तीन हा असं हे कर.
आता नॉर्मल लाव कपाळाला तांदूळ.
हम्म, परत ते पडते.
काकी तो पण दिवा चिटकव.
हो, हो, याच्यातच ठेवते.
साईडला.
ओटी जवळच ठेवायला लागेल ना तिला.
ती एक ओटी ठेवायची जवळ ना, बाकी ज्या भजी भरली ती ठेवायची.
राहू दे, ते नंतर भरू आपण.
आता ही भरली ना, ही ठेवून द्यायची.
राहू दे.
आता आम्ही जी भरू ना ती नाही, पण एक पहिली भरली ना ही, मग ती तुमच्याकडे.
आता ओटीतच
पण ती आता तुम्ही तिला कसं घेणार?
नाही ना, बाळाला घ्यायचंय.
तुम्ही एक काम करा ना, ब्लाऊज पीस मध्ये बांधा ती आणि
बांधायचं.
नको नको, नाही घेता येत.
नको, राहू दे.
नाही
राहू दे, बसू दे.
भरताना.
तू तिकडं बस, ती चादर टाक तिकडे, तुम्ही मागं व्हा.
मी इथंच ठेवू एक साईड.
हा राहू दे, कुठे जाऊ दे ना आत.
तुम्ही नंतर भरणार ना? ठेवू का?
नाही आत.
आम्ही नंतर
घ्या भरून, घ्या भरून. मग परत तिला नको.
नको.
ते करून घेऊया देव.
आपण ते
अरे
अलगद फक्त असं खाली टेकवा.
कारण मी म्हटलं ते तांदळावर
नाही करायचं ते.
नाही,
नाजूक आहे ना, डॉक्टरनी नाही आंघोळ
आंघोळ पण नाही सांगितली.
नाही.
तब्येत बारीक आहे ना, तब्येत बारीक आहे.
काकी हळू हा काकी.
आजच तिला सकाळी नेलं होतं ना डॉक्टरकडे.
हा थोडं आजी मान
आंघोळ नाही सांगितले, पंधरा दिवस नाही सांगितलं.
म्हटलं मग ते लपडाच नको.
पण आज पाचवीच जरा आम्ही जरा हे केलं सगळ्या पाटावर.
नाही, अं, हे स्वप्ना चौधरी, अं, कानसईचं.
तू आता कोण भटजी बोलतो तेव्हा
कसं घ्यायचंय ताई?
मी मी सांगून आली, मी बोलून आली चाललोय म्हणून.
अशी नाही नाही, अशी करून घे.
आता नंतर मीच बोलेल.
तो पदर घे ना तोंडावर. हा, पदर हा, असं कर.
जेव्हा आपण आता असं गप्प असतो ना, तर मी घरी रेकॉर्डिंग करते, फॅन बिन बंद करून.
तसं तिचं दुपटं पण आहे.
अच्छा, तेच मी बोलली की तू बोलत नाही म्हणून मला तू कधी
नाही नाही,
पड परत एकदा पाया पड आणि मग उठ.
बोलणार आहे.
मला काय माहितीच नाही ना काय, म्हणून मी बोलते.
उठता नाही येणार व्यवस्थित. हिला असंच ठेवायचं ना? असं मांडी तू तुझ्या हाताने पड आता.
माने बंद केलं, बरोबर.
हम्म.
अच्छा, ती तिकडेच गेली. बरं.
बघ तिला वाटतं
ती शोधते.
चुक चालली.
जवळ गेली ना.
हो, पाया पड तिला आणि बोल असं व्यवस्थित.
मोडली प्रथा.
तिला गरम गरम झालंय.
गरम
गरम झालं, तिला अजिबात सहन होत नाही.
हो,
शिवांशला पण.
घे घे, गरम झालं.
हा, इथंच वाजव.
वाजव आणि पायाला लाव.
वाजू.
इथे लावू.
ती तिकडे बघते.
हो, पाट्याला लाव आणि पायाला लाव, तिच्या
वाजू का?
ह्या बाजू.
पायाला लाव थोडस.
ताई, थोडं इकडे तोंड करा तिचं.
वाजव.
वाजवा वाजवा.
तिचं तोंड इकडे करा ना, दिवे तिकडे बघेल ना ती.
तोंड इकडे का, तोंड इकडे का. पाय पाय पाय. रडले रडले रडले.
पाय लाव.
तर याच्यावर विचार कर, तांदळावर आहे तरी.
हो,
चला पाया पडा.
वीज येऊ दे आता, विचारचा बाप येऊ दे आता पोरगी का.
पाया पडा. जा तू बाहेर जाईला.
थांबा वहिनी. हे तिथे नको लावू.
लावलं लावलं, सगळीकडे लावलं, पोटाला पण लावलं.
त्यांनी सांगितलं.
पाया पडा.
चला पाया पडा आता एकेकाने.
आणि
शेवटी माझा नंबर. ए, तुम्ही पहिले पाया पडा आता.
ते झालं रे.
मी मग अशी पडली, परत करायचे.
नाही पण आता हे झालं ना.
पडली ना आता, किती वेळा पडते ती?
अरे आता ते हे केलं ना.
चैतन्य, वाटी बाजूला.
पडली ती, तिला वाकवत
नाही वाकायचं आज, वाका.
आता. कोण कोण आला पाया पडायला? आम्ही आम्ही राहिलो ना. घ्या पडून. युट्यूब चालू आला.
पाया पडा पटापट आणि बाहेर.
पटापट पाया पडा. वहिनी वहिनी, तुम्ही तुम्हाला वेळ लागतो, पटापट पाया पडा. मी ओटी भरायला जायचंय मला बाहेर.
आई मयुरी, मयुरी पाया पड.
बाहेर नाही पाठवायला सांगितलं.
प्रेरणा, पाया पड आणि ते घु- घुगऱ्यान बाहेर जातील तर.
हा, नाही तर काय याच्यावर
पडली पाया. हा, मग आण बाहेर आण.
ओ वहिनी, घाई नका ना करू.
पण बाहेर आण असं.
अरे, त्यांना पाया पडायला बोलव.
मग ते बाहेरच आहे ना.
वहिनी तुम्ही घ्या ना पडून पाया.
पडते ना ती, मी पाया पडत पडत बाहेर ये.
मी पडली.
हा,
हा, मग बाहेर ये. हा, मग ती व्हिडिओ काढते ना, पाया पडा आणि बाहेर ये.
पटापट पटापट पटापट, टाइम नाही लावायचा.
पेढे वगैरे ते घेऊन बाहेर.
चला सेकंड नंबर, लगेच नंबर लावा, नंबर लावा.
सेकंड नंबर लागे या.
तिसरा नंबर पडला.
जो जास्त टाइम लावो त्याला बर्फी कमी भेटल.
कोण बोलते? बाबा बाबा पळाले युट्यूबचा कॅमेरा बघून.
बर्फी आण. हा.
ते वाटून घे, ते चणे थोडे.
हम्म.
म्हणून सांगितलं बाहेर आण, पेढे आण बाहेर, ते अंदर देतो बाहेर.
चला
मनीषा, पाय पडायचे?
काकी, ओ काकी, ते याच्यातच टाकून घेऊ का?
पाय पडते. नाही नाही, वेगळे वेगळे घे.
वेगळं घेऊ?
हो वहिनी थांबा, वाटू नका, मी आले.
थांब थांब, साईड थांब जरा एक मिनिट. हे दाखवू का तुला? ते काय करायचंय, नाश्ता द्यायचा ना, त्याच्यातच वाट.
म्हणून मी बाहेर येते ना वाटताना, म्हणून बोलते थांबा जरा.
यांना पाया पडायचं नाही ना.
ठीक आहे मग, नाही येत नाही तर नाश्ता द्यायचं.
नाश्ता करायचा.
हे पाया पडल्या.
नाही नाही, हे हा- हातात द्या.
हो वहिनी, बरं झालं का?
हा.
अरे चाची जी,
आरुष पाया पडा.
Happy birthday.
नाही, थांब ना, ती आली निघाली त्यामध्ये ते
काय मॅडम ओळखला का? हा हा.
आणि निघाली सॉरी काय
एक सिंगल लाईन लावा, एक सिंगल लाईन लावा.
दीदी शिवांशला पण घेऊन ये ना पाया पड.
शिवांश, ए शिवांश, इकडे
आरुष इकडे, आरुष आरुष पाया पड.
लवकर ये.
इथे हात लाव पाट्याला आणि पाया.
आला का शिवांश?
कसला येतोय?
हळदी कुंकू, चला हळदी
आहे ना हळदी कुंकू.
हे काकी त्याला उचल का?
झालं ह्याचं
पाया पड.
हा आणते ती, निघाली ती.
घ्या.
हम्म.
काय ए ये सानवी, ये
हा.
येईल पाच मिनिटात, पाच मिनिटं थांबून झाले.
इथे ये
हे बाहेर वाटायला नाही यायचं.
कारभार लवकर आटपला, कारभार लवकर आटपला ना.
हा
हे वा, हे कर, पाया पड. पाय त्याच्या पडला, पाट्याला हात लावला.
निर्वीला पण घ्या साईडला, इथं इथे घ्या निर्वीला.
निर्वीला ये. हे बघ, असं पाट्याला हात लावला.
बाळा इकडे चल, पाय पडायला घे.
असं दोन्ही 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 दोन्ही
चल, थांब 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 थांब, हे नंतर घे, पहिले पाय पडून घे.
झालं नाही.
चल
असं पाय पाट्याची
हे राहिलेत ना,
अरे जा मोठा माणूस,
पहिले पाय.
हे घे ताई, याला घे.
मोठा माणूस.
असं
ए पप्पा पप्पा
हा घे घे घे. हे बाप्पा, जय बाप्पा.
आहे मी. पप्पा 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 उचलून घे,
पाय पडायला या.
ये इकडे बस. असं असं असं
पप्पा उचलून घे. चल
पाया पडायच्यात या ना. हा
चल, जा घेऊन ये घे.
द्या आमची गाडी द्या. गाड्या गोड्या असल्या काय नको.
चल आता ट्रक आहे एन पी येतो.
जड आहे ते. या पटापट पटापट.
जवळ
चला
चल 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 ये. काय व्हायचं बिहायचं काय नाही पाहिजे.
हळदी कुंकू बघा तिथे, ते नाही भाग
नाही पडले.
कसं ते व्हायचं पण
निर्वी जा बाहेर जा, निर्वी बाहेर जा, बाहेर जा, इथे गरम होत आहे.
पाट्यावर पाट्यावर. हा
निर्वी पाय पडून घे.
पडली.
पडली निर्वी.
हो हो पडली.
आज का लवकर जायचं?
आता अचानक कसं काय पाठवलं? नवीन नवीन ब्लॉगर वाशिमवरून मागवलाय. ऋतिक नाही आला, मला बोलला मी येतो, मला दिसलं तिथे.
नाही येतो बोलला, येईल तेव्हा येईल.
ए निर्वा पाय पडला.
बाई,
नशीब आला माझ्याकडे.
बोलू नका दोष.
ते हे येते स्वीट स्नॅक्स येते पण थोड्या बसून.
येऊ दे ना, येऊ दे ना. हा हा येऊ दे ना.
का ग बाई,
हा येऊ दे, थांबा, पटापट भरता येईल आले की.
गाडी
हो हो, काय वाटतं आम्हाला पण द्या.
घे बघ, मी घुगऱ्या वाटते ना दीदीच्या.
मग
दीदी भांडेल ना मग तुझ्याशी.
एक चणे मीठ का टाकलं?
नाही टाकलं मीठ, नाही टाकलं.
मी मीठ नाही टाक नाही टाकायचं
ती काय टेस्टीसाठी नाही खायची.
मीठ नाही टाक, मीठ टाकले नाही त्याच्यात. टाकले मीठ टाकत नाही.
म्हणून ना सकाळी यायचं, मग नंतर काय बोलायचं, सकाळी यायचं. हो मला द्या.
फोन दुपारी होईल, मी सकाळी.
बघ, लक्ष ठेव.
डोक्यावरच्या खाली घे.
असं कर. आणलं बाई, मी नाही आणलं.
हा हा आता ना हे पिऊन आलं एनर्जी ड्रिंक. हा बॉल कुठून? मेथीचे लाडू खावा, एन्जॉय करा,
आराम करा,
खा ग बाई, लाडू खा.
आराम करा.
आता चान्स आहे.
आणि ना कुस्करून खायचं जे पण जेवण
मी सानूच्या टायमाला नाही खाल्लं, शिवाच्या टायमाला नुसते पोहे आणि चहा चपातीवरच धुडकूस होता रोज. मला मला जातच नाही. आता दाढ काढली तरी मी लिक्विड नाही खाते.
पण ना त्याच्याने त्रास होतो माहिती, मुलांना त्रास होतो, तुम्हाला नाही त्रास होणार.
मी शिवांशी पचवलं, शिवांशी सगळं पच. मम्मी ती बोलली पोरगा चांगला आहे म्हणून.
मला मम्मी बाजरी ज्वारीची भाकरी द्यायची ना, ते सगळं कुस्करून वरण गरम गरम टाकून द्यायचं, मम्मी खायची थोडी.
नाही, मला सानूच्या टायमाला ह्या द्यायच्या ना, मी काय करायची, एक एक तुकडा उचलून उचलून अशी खायची.
आणि तेव्हा काय व्हायचं, भूक पण लागायची नाही. आणि कसं मसाज वगैरे करायचे ना, तर भूक लागायची.
हा नाही, हा मसाज
मला आता ते पहिले त्यांना ना साडी सोडतात मग ना नंतर म्हणजे त्या मोकळ्या बसतील आणि जरा बेड ना झटकू दे, बेड झटकू दे.
धर, तुझं हे पकड, मला पण द्यायचं. ओटी नाही भरायची, ओटी. हो बहिणी, ती पिशवी द्या हो.
हिरवी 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 बंगडी बंगडी घेतली डायरेक्ट. आणि पॅन्ट <laughs> डोक्यात ठेवत द्यायचं मग.
माझे तर एवढे काढले पण चांगले आहे बघ.
मग
हे खाली ठेवलं ताई.
ते खूप चांगलं असतं.
डिश भरताना मग द्या मी नेते.
नाही नाही, याच्यातलं दिले पेढे दे. बरं हे घे, हे हे भरले ना, हे रिकामे.
अच्छा वय का आई हे काढून ठेवा दोन डिश आमच्या आहेत त्या त्या दोन डिश आमच्या
ते ते तसंच आहे, ते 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 असं ते नको, नाही प्लेट बसत नाही.
नाही, हे आमच्यात दोन, ते आम्ही चणे आणि ते काढून ठेवले.
हे बघ, हिला दे. हवंय ना ज्याला हवं ती खाऊन घ्या.
नाही तो तसं पण खात नाही, त्यांना नाही खाल्ला मगाशी. कचोरी आहे, वडापाव आहे का कचोरी? का नाही खात आहे?
कोमल,
हा
हे चटणी दे, त्याच्यात
मला द्या ना एक.
तुला चटणी हवी?
अरे तुम्ही बसा नानी, नानी बरोबर बसा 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 बसा.
अजून कोणाला काय द्यायचं? चहा ना?
चहा द्यायची. गोडवालीच द्या बाई.
माझी प्लेट.
गोडवाली द्या.
काकी
काकी वडा छान आहे.
त्यांचं लक्ष नाही, बिझी झालं खाण्यात.
भाऊजी
असं कसं नंतर खाल्लं नाही बोल.
चांगले दोन दोन खायला भेटले असते. गेले लगेच.
आम्ही बाबा दोन दोन खाल्ले, मस्त होते है की नाही?
कोण नाही तर आम्ही चान्स मारला नाही की नाही?
मग आम्हाला सांगितलं असं आम्ही डायरेक्ट इथून तिथे आलो होतो ना. नाही मग आम्हाला पाहिजे, आम्ही हलणार नाही ना.
इथं चालले कुठे चालले कुठे कुठे चालले कुठे ते सांगा पहिले. ए ए, जायला नको देऊ. ए, जायला नको ते, जायला नको देऊ. जायला तर निघतो बटन दाबून निघतो.
कोमल भाऊजी झाली.
आरुष नको, आरुष आरुष आरुष.
त्यांना स- असं सवय लावून ठेवले, काय करायचंच नाही, ते येतात घरात.
चला बाय. चला काकी बाय. वहिनी अं, नाही त्या काकींना बाय. चला बाय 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 बाय. नाही नाही.